नमस्कार. खापर जिल्हा परिषद गटात विधान परिषदेचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते अंगणवाडी ताईंना अभिनंदनपत्र तसेच बूथ प्रमुख व पन्ना प्रमुख शिवदूत यांना टी शर्टचे वितरण. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना माझ्या हातून चांगले काम व्हावे या हेतूने मी अंगणवाडी सेविकासह अनेकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक वर्षापासून काम करत असल्याने तुमच्या कामांचे कौतुक व्हावे तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्यासाठी तुम्ही उत्कृष्ट काम केले म्हणून अभिनंदनपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे, असे प्रतिपादन खापर, रायसिंगपूर, होराफळी व मोरांबा बेटातील सर्व अंगणवाडी सेविका व खापर जिल्हा परिषद गटातील शिवदूत बूथ प्रमुखांना मार्गदर्शन करताना केले. विधान परिषदेचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वाखाली खापर जिल्हा परिषद गटाची बैठक घेण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे उत्कृष्ट कामगिरी बजावली म्हणून कोराई येथील इरा इंटरनॅशनल स्कूलच्या प्रांगणात अंगणवाडी ताईंना अभिनंदनपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विधान परिषदेचे आमदार आमशादादा पाडवी यांचा सत्कार इरा इंटरनॅशनल स्कूलचे अध्यक्ष योगेश भाऊ सोनार यांनी केला. यावेळी उपस्थित शिवदूत, पन्ना प्रमुख व बूथ प्रमुखांना टी शर्ट वितरित करण्यात आले. या बैठकीत आमदार आमशादादा पाडवी यांना मार्गदर्शन करताना सांगितले की नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य, रस्ते, शिक्षण, स्थलांतर, रोजगार या विषयावर सत्यकथन वेळोवेळी सरकारकडे माझ्या भाषणाच्या माध्यमातून मांडतो म्हणून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट भाषण म्हणून पुरस्कार मिळाला. यावेळी युवा सेनेचे ललितकुमार जाट, माजी जिल्हा परिषद सदस्य संध्या पाटील यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन शिवसेना जिल्हा संघटक लक्ष्मण वाडिले यांनी तर आभार योगेश सोनार यांनी मानले. एन डी बी ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी राजकमल पाडवी.